आपल्या प्रलंबित मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांचा गेल्या चार डिसेंबर दोन हजार तेवीस पासून बेमुदत राज्यव्यापी संप सुरू आहे. अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीनं आपला लढा आणखी तीव्र करण्यात आला आहे. तर सोमवारीपासून अंगणवाडी सेविकांकडून बेमुदत साखळी उपोषणाला सुरुवात करण्यात आली आहे. अमरावती जिल्हा कचेरी परिसराजवळ सुरू असलेल्या या बेमुदत साखळी उपोषण मंडपात आपल्या मागण्यांना घेऊन अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीनं मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी केली जात आहे. हिवाळी अधिवेशनावर मोर्चा, जिल्हा कचेरीवर मोर्चा, धरणे आंदोलन, निवेदन सादर करणे आदींसह विविध आंदोलनाच्या माध्यमातून अंगणवाडी कर्मचारी आपला आक्रोश व्यक्त करत आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या पंचवीस एप्रिल रोजी दिलेल्या अंतिम निकालाची अंमलबजावणी करून अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅच्युएटी लागू करण्यात यावी, अंगणवाडी सेविका मदतनीस यांना ताबडतोब भरीव मानधन वाढ जाहीर करण्यात यावी, तसेच मदतनीस आणि सेविकांचे मानधन अठरा हजार रुपये आणि सव्वीस हजार रुपये करण्यात यावे. मानधन वाढले तरी महागाई त्याच दुपटीनं वाढल्यामुळं ते कमी पडत आहे. तरी मानधन महागाईच्या निदेशकाला जोडून दर सहा महिन्यांनी त्यात वाढ करण्यात यावी. यासोबतच महानगरपालिका हद्दीत जागेचे निकष शिथिल करून अंगणवाडीसाठी किमान पाच हजार ते आठ हजार भाडे निश्चित करण्यात यावे आदींसह अन्य मागण्या घेऊन अंगणवाडी कर्मचारी संघटना सीटूच्या वतीनं अविरतपणे लढा दिला जात आहे. तसेच अमरावती जिल्हाधिकारी आणि बालविकास प्रकल्प अधिकारी, शहर प्रकल्प अमरावती यांना मागण्यांचं निवेदन सादर करण्यात आलं आहे. मात्र अद्यापही केंद्र आणि राज्य सरकारनं आमच्या मागण्यांची दखल न घेतल्यास पंधरा जानेवारीपासून बेमुदत साखळी उपोषणाचा इशारा यावेळी देण्यात आला आहे.
मी अंगणवाडी सेविका योगिता राजेश शेबे, मी सी I टूकडून बोलत आहे. आमच्या माग चार डिसेंबरपासून हा संप सुरू झालेला आहे बेमुदत. तरीही सरकारला अजून जाग आलेली नाही आहे. आम्हाला मानधन हवं नाही आहे, वेतन पाहिजे आहे, पण तेही आम्हाला मिळत नाही आहे. त्यामुळे आम्ही आता हे साखळी उपोषण आजपासून सुरू केलेलं आहे. जरी आम्हाला आता साखळी उपोषणाला बसला आहोत, जर आम्हाला या साखळी उपोषणातही त्यांनी काहीच दिलं नाही तर आम्ही आमरण उपोषणाला बसलो आहे की सरकारला जाग यावी आणि आम्हाला वेतन श्रेणी लागू करावी त्यांनी. आम्हाला काही मोठी हे नाही आहे, कारण पाच हजार आणि दहा हजारामध्ये काहीही कोणाचे होत नाही.